नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते आज आवक आलेली आहे दहा हजार एकशे चौऱ्याण्णव क्विंटल कांदा, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी सोळा रुपये ते जास्तीत जास्त अठ्ठावीस रुपये इतका व गोलटा गोलटी विकलेली आहे कमीत कमी सोळा रुपये ते जास्तीत जास्त वीस ते एकवीस रुपये इतकी. सरासरी निघालेली निघालेली आहे कमीत कमी सव्वीस रुपये ते सत्तावीस रुपये इतकी. बटाटा सात हजार नऊशे एकोणसत्तर क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी पंधरा रुपये ते जास्तीत जास्त वीस रुप बावीस रुपये इतका. लसूण लसूण आज आलेला आहे तीनशे चाळीस क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी शंभर रुपये ते जास्तीत जास्त दोनशे वीस रुपये इतका. आले आलेले आहेत चारशे पंच्याहत्तर क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी ऐंशी रुपये ते जास्तीत जास्त दोनशे पन्नास रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.